पण इथं मात्र हे गोंधळ दिल्लीत असे चाललेले होते, वझिराचे गोंधळ होते, नात्यांतले त्यांचे गोंधळ होते, हे इथले शहानवाज खान आणि यहिया खानाचे सगळे गोंधळ होते. अशा वेळेला दिल्लीला मराठ्यांची आठवण यायला लागली सगळ्याच्या. अजून एक घटना आहे त्याच्यासाठी. अफगाण रोहिले तिथं होते, रोहिलखंड आहे हे, सहारनपूर विहारनपूर हा सगळा भाग आहे, घोसगड बिस्कड वगैरे सगळा, त्या तिथं रोहिले होते आणि या रोहिल्यांनी दिल्लीवर हल्ला केला. त्यावेळेला मात्र दिल्लीला, ही गोष्ट मी सांगतोय 1751ची गोष्ट आहे, त्यावेळेला दिल्लीला मराठ्यांची मदत मागावी लागली आणि शिंदे होळकर हे तिथं गेले आणि आपल्या सैन्याने अफगाण रोहिल्यांचा पराभव करून त्यांना हाकलून दिलं. ते पार नंतर त्या कुमाव बिमावमध्येच बराच काळ जाऊन बसलेले होते तिथं. पण मराठीत ताकद आहे, मराठी लोक येत आहेत, दिल्ली वाचवायचा प्रयत्न करतायत हे बादशाने पाहिल्याच्या नंतर 1752मध्ये मुघलांची आणि मराठ्यांची एक ट्रिटी झाली, एक तह झाला. हीच सगळ्यात त्या मोठी गोष्ट पानपत व्हायची आहे. अब्दालीचं आपलं काय वाकडं नाही, मराठी बसलेत महाराष्ट्रात, अब्दाली बसलाय अफगाणात तिथं जाऊन. परंतु हा जो तह आहे, हा तह एकूण भारताच्या दृष्टिकोनातनं आणि विशेषतः मराठ्यांच्या ताकदीच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचा आहे की त्या तहान्वये मराठ्यांना दिल्लीचं संरक्षक म्हणून नेमलं गेलं. ही सगळ्यात महत्त्वाची बाब. मराठ्यांना दोन सुभे महसुलासाठी देण्यात आले. त्यातला एक सुभा आहे अजमेर आणि दुसरा सुभा आहे आग्रा. मुस्तकीरुल खिलाफत आग्रा हा दुसरा सुभा आहे. आणि जवळजवळ अवघ्या भारतात मुघलांचं जिथे जिथं मुघल इंडिया सगळा जो होता त्या मुघल इंडियात चौथाईचे हक्क मराठ्यांना सगळे मिळाले. मराठ्यांचा संचार हा कुठं कुठं आणि कसा झाला त्याच्यासाठी हा एक मोठा टप्पा आहे इतिहासातला. 1752 हा एक प्रचंड मोठा टप्पा हा त्यातला आहे की त्यावेळेला मराठ्यांना हे जे दोन सुभे मिळाले आणि वसुलीसाठी मराठे बाहेर पडले. वसुली कोणी सहजासहजी देत नाही हो, पैसे कोणी सहजासहजी मागितले तर देत नाही, तुम्हाला हात पेरगावे लागतात, नाकं कापावी लागतात, तरच लोक देतात. त्याच्यात त्यांना करावे लागले, हे उद्योग सगळे करावे लागले. आज उत्तरेत तुम्ही गेलात, हरियाणात गेलात, बंगालात गेलात तर अनेक लोक मराठे होते, ते लुटारू म्हणत असतात सगळ्यांना. परंतु आम्ही काही लूट उगाच केलेली नव्हती, आमच्याकडे हक्क होते. आम्हाला मुघल पातशाही वाचवायची होती, आम्हाला हिंदुस्थान वाचवायचा होता. बाहेरचे जे आक्रमक आहेत त्या आक्रमकांच्या विरुद्ध आपली सेना सज्ज करायची होती आणि त्याच्यासाठी पैसा आवश्यक होता सगळा, तिथं तो पैसा मिळवणं आवश्यक होतं. आज सेना आहे, त्याचा खर्च लोकांचा स्वारांचा, एका स्वाराचा खर्च जर का महिन्याचा 10 रुपये जरी धरला एका माणसाचा, आज 40,000ची सेना जर का असेल तर नुसत्या स्वारांचाच खर्च तिथं 4 लाख रुपये होतो.
सदाशिवराव भाऊला ज्या अडचणी आल्यानंतर त्यातलं एक हे महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यात पुन्हा घोडे असतात, हत्ती असतात, उंट असतात, बैल असतात, यांचाही खर्च असतो. सगळ्यात खर्च वाढत जातो, फौज जशी वाढत जाते त्याचा खर्चही सगळा वाढत जातो. त्या खर्चाच्या पोटी मराठे हे सगळीकडं संचार करत होते. एक 53 सालची गोष्ट आहे. कुम्हेरे म्हणून गाव आहे, सूरजमल जाट होता ते. सूरजमल जाट तिथं होतं. जाटांनी खंडणी द्यायचं कबूल केलं होतं. तो म्हणाला मी 40 लाख रुपये खंडणी तुम्हाला देतो. मराठे 1 कोटी मागत होते. भलतेच आकडे येतो. मराठ्यांनी लावलेल्या खंडण्या जबरी खंडण्या होत्या, ते काही सामान्य खंडण्या नाही तिथे. 1 कोट ठीक आहे. दिल्लीवर सुद्धा लावलेली होती त्यांनी बऱ्याच वेळा. दिल्लीत सुद्धा त्या वजीराला सांगून वजीर म्हणाले देतो बाबा, 80 लाख रुपयाची खंडणी मागत होते मराठे ते. तेवढं काही हाताला फारसं लागलं नाही. परंतु या ज्यावेळेला कुम्हेरीला आपल्या लोकांनी वेढा घातला त्या किल्ल्याला, त्याच्यात स्वतः राघोबादादा होते, त्याच्यात मल्हारराव होळकर होते, मल्हाररावांचे चिरंजीव होते, जयप्पा शिंदे होते तिथं. हे सगळी मंडळी कुम्हेरीला वेढा घालून बसली. आणि त्यावेळेला एकदा वरनं गोळा आला आणि त्याच्यात मल्हाररावांचा मुलगा जो खंडेराव आहे तो पडला त्याच्यात. तो पडल्याच्या नंतर मल्हारराव म्हणाला आता कुंभेरीची माती सगळी खणतो आणि यमुनेत टाकतो तिथं म्हणून. त्यावर तो जाट घाबरला की करेल मल्हारराव तर असं करेलच, नक्कीच करेल, तो म्हणाला ते, त्यामुळे तो करणार. पण आधीच हे ईश्वरीसिंग बिश्वरीसिंग सगळी प्रकरणं झालेली होती, त्यामुळे मल्हाररावला घाबरतच होते लोक सगळे. त्यामुळे मल्हारराव असं करतो असं म्हणाला की नंतर जाट घाबरला आणि त्यांनी शिंद्यांना जयाप्पाकडे निरोप पाठवला की अरे आपण आधीच एकदा पगड्या बदललेल्या आहेत, आपण पगडबंद भाऊ झालेलो आहोत आणि हा मला आता उघडून टाकतो असं म्हणतोय, आम्हाला जरा मदत करा, काहीतरी करा तिकडे सांग. आणि जयाप्पा मदत करतो असं म्हटल्यानंतर मल्हारराव भयंकर चिडला. त्यांनी राघोबादादाकडे तक्रार केली त्यावेळेला, पण अनेक कारणाच्यामुळे कुंभेरी आपल्या हातात आली नाही आणि मराठे 1 कोटी मागत होते, तिथे 40 लाख काय 20 लाखाची खंडणी 3 टप्प्यांनी द्यायचं ठरलं या सगळ्या ह्याच्यात. म्हणजे एक एक गोष्ट जी होत होती, सैन्य आपलं तिथं जाऊन बसलंय, सैन्याचा खर्च सगळा आहे, खंडणी लोक कबूल करतायत आणि देत नाही आहेत. एकदा मराठे हटले की कोण देणार आहे खंडणी हो तिथनं सगळ्या. त्यामुळं ह्या ज्या सगळ्या एक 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 या सगळ्या घटना आहेत, हे सांगितले मी आता 1753ची, 1754, 56, 57मध्ये अब्दाली परत आला. आमच्याकडे पत्र आहेत काय, त्या पत्रातले काही शब्द जे आहेत ना, ते शब्द जर का तुम्ही ऐकले तर दिल्लीची अवस्था काय कशी झाली होती याची कल्पना आपल्याला येईल. तर अब्दालीच्या या स्वारांची, म्हणजे अब्दालीने 56-57मध्ये येऊन दिल्ली लुटली परत. त्यावेळेला त्याचं सैन्य हे मथुरेत आलं. गोकुळ, वृंदावन, मथुरा हे तिथे लुटलं. तिथल्या गोसावी लोकांची त्यांनी अमानुषपणे कत्तल केली. त्याची वेळची वर्णनं वाचवत नाहीत अशी वर्णनं आहेत. गाईला मारलेलं आहे, माणसांना मारलेलं आहे आणि त्यांची तोंडं एकमेकाला चिकटतील अशी झाडांना टांगून ठेवलेली आहेत. प्रेताच्या प्रेतांच्या राशी सगळीकडे पडलेल्या आहेत. ही अब्दालीमुळं आलेली आणि अब्दालीच्या अत्याचारामुळे झालेली ही सगळी दिल्ली आणि एकूण तिथल्या सगळ्या या प्रदेशाची ही अवस्था आहे. त्याच्यात वाचवत नाहीत या सगळ्या गोष्टी, पण काही शब्द येतात आणि त्यात दिल्लीचा पातशाह तो निर्माल्य, की दिल्लीच्या पातशाची अवस्था आता निर्माल्य होऊन राहिलेली आहे.
येथे उत्तरेत म्हणजे सर्वत्र ऐसे बोलले जाते की अब्दालीचे पारपत्य महाराष्ट्र करील तरच होईल, अन्यथा नाही. ताकद आहे ही. महाराष्ट्राकडे दिल्ली याचकासारखी उभी आहे रक्षण करायला सगळ्याच पक्षांचं. ताकद आहे तेवढी मराठ्यांच्यात आणि महाराष्ट्रात ही ताकद वाढलेली आहे सगळ्या याच्यातली. अर्थात ह्या गोष्टी नंतर नेमकं काय झालं, कोण कुठं होतं, काय काय याच्यानंतर निष्पन्न झालं, याच्यासाठी आपण आपल्याकडं आहेत हे 2 दिवस. पण ही जी अब्दालीची स्वारी आहे की प्रचंड कत्तलीची, या कत्तलीच्या दिल्लीत काय कत्तली झाल्या तो, प्रचंड प्रमाणात कत्तली, लूट. जगाच्या इतिहासात एवढी रक्तबंबाळ रक्त लांछित झालेली राजधानी दुसरी कुठल्याही देशाची नसेल इतकी कत्तल दिल्लीत. सारखा आपला जो येतोय तो लुटतोय त्या दिल्लीत. पण अब्दालीची लूट फार भयानक आहे, अब्दालीची कत्तल भयानक आहे. मुंडक्यांच्या राशी लावलेल्या होत्या त्यांनी, रास करायची त्यांची पद्धतच होती. पण गोकुळ आणि या मथुरेत घातलेली त्याची कत्तल आहे, ही कत्तल फारच आहे, मोठी कत्तल आहे सगळ्या. मी आत्ता आलो आहे सांगत 1756-57पर्यंत आलो आहे. 2 आणि 3च वर्ष राहिलेली आहेत आता, 4 वर्ष, 58, 59, 60 आणि 61. चला एक गोष्ट पुढे जातो त्या. मराठे निघाले दिल्लीत. राघोबा दादाच्या नेतृत्वाच्या खाली मराठी सेना दिल्लीत आली. मराठे येत आहेत हे पाहिल्यावर अब्दालीनं माघार घेतली. जी लूट होती ती लूट घेऊन अब्दाली निघाला. या अब्दालीच्या लुटीवर आलासिंग जाट होता. या आलासिंगाने मध्येच गाठून अब्दालीच्याकडनं बरीचशी लूट काढून घेतली तिनं, त्यानंच लुटलं या लोकांना बरं का. अब्दाली हा नद्या ओलांडून पुढे गेला, पण लाहोरला त्यांनी आपल्या मुलाला ठेवलं होतं. तैमूर खान आणि जहानशाह हे दोघंजणं तिथं होते. आणि मराठी सेना ही आता दिल्लीच्या नंतर ही या अब्दालीचा पाठलाग करत निघाली. मी गोष्ट सांगतोय ती 1758ची आहे. 1758च्या एप्रिल महिन्यात आपल्या लोकांनी लाहोर ताब्यात घेतलं. तिथं जहानदारशाह, ज्या त्या तैमूर खान होता तो तैमूर खान निघून गेला तिथं. आणि तैमूर खानानी जाताना त्याचे जे गुलाम होते त्या गुलामांची मुक्तता केली की मी आता निघालोय, मी तुम्हाला माझ्या गुलामगिरीतनं मुक्त करतो. त्यात एक गुलाम होता आणि त्याचं नाव होतं तहमास खान. या तहमास खानानी तहमास नामा असा ग्रंथ लिहिला आहे की मराठ्यांच्यामुळे मी सुटलो गुलामगिरीतनं, मराठे इथपर्यंत आले. आणि याच्या आनंदात मराठ्यांना किल्ल्यात घेण्यासाठी लाहोरच्या हात धावत गेला आणि लाहोरच्या किल्ल्याचे त्यांनी दरवाजे उघडले आणि मराठ्यांना त्यांनी आत घेतलं. कोण होतो तिथं पहिला पाऊल टाकणारा? लाहोरच्या किल्ल्यात, लाहोरमध्ये पहिला पाऊल टाकणारा माणूस होता मानाजी पायगुडे. ही सगळी मंडळी आपल्या इथल्या भोवतालच्या मावळातली मंडळी आहेत.
कुठल्या कुठे लाहोर, लाहोरच्या पुढं आहे अटक, अटकच्या पुढे आहे पेशावर, या सगळ्या गावात पुढं खैबर खिंड. मराठे मंडळी एक एक नदी ओलांडत पाठलाग करत ते सतलज त्यांनी ओलांडली, त्याच्यानंतर रावी ओलांडली, पण चिनाब तोपर्यंत वरती बर्फ वितळायला सुरुवात झाली होती. चिनाबचं पाणी वाढलेलं होतं. चिनाबचं पाणी इतकं गार होतं आणि चिनाब नदीचं पाणी इतकं खोल होतं की मराठ्यांना चिनाब त्यावेळेला ओलांडता आली नाही, वेळ लागला. त्यामुळं अब्दालीचा पाठलाग किंवा त्या तैमूर खानचा पाठलाग हा तिथं थांबला. पण लाहोरला तिथं बसलेला आहे राघोबा दादा. मी तुम्हाला एकच पत्र वाचून दाखवणार आहे. ते या राघोबांनी लाहोरहून एक लिहिलेलं पत्र आहे आणि ते पत्र मी तुम्हाला मुद्दामून वाचून दाखवतो, कारण ते शेवटी लाहोरहून लिहिलेलं पत्र अगदी महत्त्वाचं ते पत्र आहे. एकमेव पत्र मिळालेलं आहे आणि ते एकमेव पत्र मला असं वाटतं मी तुम्हाला वाचून तिथनं दाखवतो. राघोबा दादा असं लिहित आहेत, मोठं पत्र आहे हा. सेवेसी विज्ञापना, लाहोर, मुलतान, काश्मीर वगैरे सुभे अटके अलीकडे येथील बंदोबस्त करून अंमल बसवावा. त्यास काही झाला व काही होणे तोही लवकरच करतो. अहमद खान अब्दाली याचा पुत्र तैमूर सुलतान आणि जहाँ खान याचा पाठलाग सरकार फौजेने करून त्याची फौज लुटून घेतली. काही थोडीशी फौज झडत पडत अटकेपार पेशावरास जहान खान आणि तैमूर सुलतान पोहोचले. खासा अब्दाली इस्फहान इराणचा पातशावरी फौजसुद्धा चालवून गेला होता. त्यास इराणचा पातशाह झफरशाह इकडून अब्दालीचे फौजेवर चालवून येऊन हल्ला करून काही फौज लुटून घेतली. काय परिस्थिती झाली अब्दालीची बघा. इकडं टिकत नाही येतो, इराणचा बादशाह हल्ला करायला येतोय त्याच्यावर, इकडून मराठ्यांचा हल्ला होत नाही, पण नद्यांच्यामुळं मात्र मराठ्यांना अडून बसलेले आहेत. अब्दाली मार खातोय इराणच्या शहाच्याकडनं. तिकडून अब्दालीचे फौजेवर चालून येऊन हल्ला करून काही फौज लुटून घेतली. खासा अब्दाली मात्र 12-14 हजार फौजेनिसी इस्फाहून अलीकडे कंधारास आला. इराण्याची फौज याचा पाठलाग करीत आलेली आहे. जबरदस्त खान, मुकर्रब खान वगैरे सरदार व जमीनदार त्या प्रांतीचे अब्दालीचे जबरदस्तीमुळे रुजू होते, तेही बदलून हंगामा करतात. हल्ली त्याच्या अर्जा रफिकून सेवा करून दाखवून अब्दाली स्तंभी करू आयुष्य आले आहेत. चहूकडून अब्दालीवर हंगामा झालेला आहे, त्यामुळे त्याचा धर सुटला आहे. सबब हिरायाचे गेला तर अब्दालीस धर धरवत नाही. सारांश, अब्दालीचा जोरा तिकडून होतो ऐसे नाही.
त्याचे साहित्य उपराळा कोणी करता दिसत नाही. इराणचे पातशाने तिकडून फारच जेरदस्त केले आहे. इकडून जोरा पोहोचावून सरकारचा अंमल अटके पार करावा. अहमद शाह अब्दाली याचा पुतण्या अब्दुल रहीम खान हा मराठे इथं पुण्यात आला होता बरं का, अब्दुल रहीम खान मराठ्यांची मदत मागा. याचा पुतण्या अब्दुल रहीम खान अब्दालीचे दौलतेचा वारीस स्वामीपाशी देशास आला. तो स्वामींनी आम्हाकडे पाठवला होता. त्यास अटके अलीकडे काही थोडीशी जागा बसावयास देऊन अटक पार काबूल पिशावरचा सुभा देऊ. हे राघोबा दादाच्या पत्रात आता ते काही फक्त अटकेपर्यंत जायचं नाही, पण पेशावर, काबूल, कंधार हाही भाग घ्यायचाही जिंकून ह्या इच्छा निर्माण झालेल्या होत्या इथल्या लोकात. अब्दालीची फौज अब्दुल समद खान सरहिंदेत होता, तो पाडाव सरकार येते, त्याला पकडला. अब्दुल समद खानला आपल्या ताब्यात होता, पकडून ठेवला होता तो व आणखी त्या प्रांतिकी फौज इराणी मोगल येऊन देऊन मशारुनिलेची रवानगी करतो. ते तिकडील बंदोबस्ताची पैरवी करतील. स्वामींचे पुण्य प्रतापे अब्दाली जोरा पोचवून तंबी करतील. पारपत्य उत्तम प्रकारे करून अटके पार अंमल बसवतील. लाहोर प्रांती राजश्री रेणको अनाजी व रायाजी सगदेवायसे ठेविले. गोपाळराव गणेश याचाही पैगाम आहे, याचा आडनाव आहे बर्वे, तेही राहतील. याशिवाय आणखी किरकोळ पथके ठेवतो. स्वामींचे पुण्यप्रतापे बंदोबस्त उत्तमच होईल. पुढे स्वदस्तूर इराणचे पातशाचे कागदही आम्हास व मल्हारबास आले होते की लवकरच कंधारला यावे. इराणच्या पातशाची पत्र मराठ्यांना आलेली आहेत की तुम्ही निघून कंधारला या. म्हणजे इराणच्या पातशाला असं वाटत होतं की इकडून मराठे आणि आपण येऊन अब्दालीचा पूर्ण पाडाव करून टाकू. लवकर कंधारेस यावे आणि याचे पारपत्य करून अटकेची हद्द करावी, ऐसा मजकूर त्या पत्रात आहे. परंतु आम्ही तरी काबूलचा सुभा अब्दुल रहीम खान स्वामींनी पाठवला त्यास देतो. म्हणजे तो अब्दालीचा पुतण्या आहे, त्याला तिथं बसवतो असं म्हणून. फौज वगैरे थोडे बहुत साहित्यही करतो. काबूल व कंधार हे अटकेपारचे सुभे हिंदुस्तानकडे अकबरापासून आलमगीर पावेत होते, ते आम्ही विलायतेत का द्यावे? यास्तव तूर्त येथे सुभे देतो, त्यासही फारसे या सुभ्याची दरकार नसेल, तो इराणचा अंमल करेल. आम्ही कंधार पावेतो अंमल बसवून तूर्त त्यास गोडच जाऊ पाठवणार आहोत. नटी व जम्बूचा राजा व काश्मीर वगैरे तमाम वकील आलेले आहेत. मामलं थोडी बहुत अटके अलीकडील करीत आहोत, पलीकडील तूर्त होत नाही, खटपट मात्र होईल. तूर्त तातडीमुळे जे होईल ते करीतो. पुढील स्वारीत जो कोणी सरदार मातबर येईल तो बंदोबस्त करील. मुलूक दो चौक करोडीचा वसुली, परंतु जमीनदार मवास मोठे मोठे आहेत. आम्ही नावास मात्र खंडणी करतो. जेथे 25 लक्षाचा मुलूक तेथे 1-2 लक्ष येणेच कठीण आहे. तूर्त माघारे फिरावयाचा डोल स्वामींचे आज्ञेवरून धरलेला आहे. मी आता परत जातो, नानासाहेब बोलवून घेत होता म्हणून.
याचमुळे जे होते तेच करीतो, तटी लावत नाही. तूर्त या प्रांती आदिनाबेग मोगल मातबर व प्रामाणिक आहे, यास्तव सारा यख्तियार दिलेला आहे. लाहोर मुलतान.